मी ही स्थिती कायम राखली पाहिजे असा विचार करणे अगदी स्वाभाविक आहे. या मुद्द्यावर माझा एक वेगळा दृष्टिकोन आहे. पहिला म्हणजे मी ह्या स्थितीला राखून ठेवण्याऐवजी ह्या स्थितीला मला पुढे घेऊन जाण्याची परवानगी दिली पाहिजे. ह्या स्थितीला मला भरारी घेण्यासाठी पंख देऊ द्या. म्हणजेच आपल्यात जी स्थिती उलगडत आहे तिच्यात हस्तक्षेप करू नका. दुसरे म्हणजे ही जागा सोडण्याआधी प्रशिक्षकाकडून सीटिंग घ्या किंवा एखाद्या कोपऱ्यात शांत बसा आणि ध्यान करत स्वतःला वचन द्या की मी ही स्थिती केवळ राखणार नाही तर अजून अधिक सुधारेन. तुम्ही पहा, आर्थिकदृष्ट्या सुद्धा जेव्हा कोणी तुम्हाला एक कोटी रुपये देतो आणि दहा वर्षांनंतर सुद्धा जर तुमच्याकडे एक कोटी रुपयेच असतील तर घसाऱ्याच्या कायद्याप्रमाणे तुम्ही तोट्यात आहात. दहा वर्षात एक कोटीचे कमीत कमी पन्नास कोटी तरी व्हायला हवे होते, नाहीतर तो फक्त तोटा, तोटा आणि तोटाच आहे. त्यामुळे जशी आहे तशी स्थिती राखून ठेवणे घसाऱ्याच्या कायद्याप्रमाणे तोटाच आहे. आपल्याला ती अजून तीव्र केली पाहिजे. भगवान कृष्णाच्या दुसऱ्या सूचनेप्रमाणे आपण भंडाऱ्यादरम्यान स्थिती मिळवली, ती पुन्हा पुन्हा आठवून आपण तिला अतिशय उत्साहपूर्वक जीवन देऊ शकतो. जेव्हा तुम्ही अभ्यास करता, जसे की तुम्हाला माहीत आहे, काही मुलं अभ्यासाला इतकं कंटाळवाणं बनवतात की ते विचार करतात, अरे नाही, मला पुन्हा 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 अभ्यास करावा लागतो आहे, मला अभ्यास करायला आवडत नाही. ती सवय होते आणि त्यांना पालकांमुळे अभ्यास करावा लागतो. आणि या उलट अशी मुलं असतात त्यांना काहीच सांगावे लागत नाही, ते आनंदाने अभ्यास करतात. त्यामुळे आपल्याला हे उदाहरण घेऊन आनंदाने सराव करायला हवा.
आपण घेत असलेल्या श्वासाचा प्रत्येक क्षण जतन करा, प्रत्येक क्षणी प्राणाहुती आत्मसात करा, प्रत्येक क्षणी प्रेम प्रवाहित करा. ते आपणहून होते. पण ही एक चांगली कल्पना आहे आणि मला आनंद आहे की तुम्ही किमान असा विचार करत आहात की मी ही स्थिती राखून ठेवली पाहिजे. सर्वांचे आभार. धन्यवाद.